ज्या मराठवाड्यामधून पश्चिम महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, इतर राज्यातही असेल, जवळपास नाही म्हटलं तरी पंधरा लाखाच्या आसपास ऊसतोड कामगार पोटाची खळगी भरण्यासाठी जातो. दसरा दिवाळीला त्यांना घेऊन जाण्यासाठी कारखान्याचे वाहनं येतात. पण यंदा हाच ऊसतोड कामगार भयानक संकटात सापडलाय. ऊसतोड कामगाराच्या घरात पाणी आहे, ऊसतोड कामगाराच्या कामगाराची बैलजोडी गेली, बैलगाड्या वाहून गेल्या, घरं पडली. अशा संकटात सापडलेल्या ऊसतोड कामगाराला याच राज्यातील सहकारी साखर कारखान्यांनी अद्याप एक रुपयाची मदत देऊ केली नाही. साखर संघ असेल किंवा कारखाने असतील, यांना मी आव्हान करतो की बाबांनो, आमचा ऊसतोड कामगार सध्या पाण्यात आहे, पाण्यात आहे, त्याला एक वेळची भाकरी पण नाही. मग अनेक वर्षापासून आम्ही तुमच्या कारखान्यावर ऊसतोड कामासाठी येतो, आम्ही जर आलो नाही तर तुमचे कारखाने बंद पडतील. थोडी संवेदना दाखवा, दयामाया दाखवा आणि या कारखान्यांनी अगोदर मराठवाड्यातल्या ऊसतोड कामगाराला अन्नधान्य पाठवावं, वस्तू पाठवाव्यात. एवढंच नाही तर निधीच्या स्वरूपात देखील मदत करण्याची गरज आहे. साखर संघानं देखील ऊसतोड कामगाराच्या बाबतीत अशा प्रकारची भूमिका घ्यावी ही मागणी मी करतो.